आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बदलत्या काळात गावकी व भावकीचा विसर, प्राध्यापक इंद्रजित देशमुख. बोरगाव येथे महिला दिनानिमित्त व्याख्यान, नागरिकांचा मोठा सहभाग. बदलत्या काळात गावकी आणि भावकीचा विसर पडत चालला असल्याचं मत प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केलं. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील बोरगाव शिक्षण संघ आणि हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आई बाबा या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक इंद्रजित देशमुख म्हणाले, पाश्चात्य संस्कृती आणि बदलत्या काळात आज एकत्रित जगण्यापेक्षा लोक एकटेच जगण्याचं पसंत करीत आहेत, पण यामुळे कुटुंबातील संवाद दुरावत चाललेला आहे. कुटुंब आणि समाजातील देवाणघेवाण कमी होत चालली आहे. पुढील पिढीसाठी हे मारक होत असून यामुळे गावकी आणि भावकीचा विसर पडत चालल्याचं मत प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. प्राध्यापक इंद्रजित देशमुख यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष आर बी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी नगराध्यक्षा सौ शोभा गोरवाडे, संस्थेचे chairman N K Patil, R B Patil, Abhay Magdum, Ashok Das, doctor Shankar Mali, Manoj Patil, Vinashree Patil, Dhanashree Patil, Vandana Patil, Megha Patil, Sunita Hawale, Surekha Ghale, Neeta Lagare, Shubhangi Patil, Sujata Lagare, Vilasmati Amnavar, Prabhavati Patil, Indumati Hiremath, मुख्याध्यापक A A Dhula Sawant, K B Patil, S T Lagare, Jaipal Hawale, Mahavir Road, doctor Sanjay Patil, J J J Malgave, P A Khot, Ashok Amannavar, Vandana Patil यांच्यासह संघाचे सर्व संचालक, शिक्षक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
मध्ये खूप काहीतरी चांगला बदल करतो, विधायक बदल करतो आणि ते परफेक्ट असतं. जुनी एक स्कूटर होती बजाज प्रिया चेतक, पण त्या स्कूटरमध्ये फॉल्ट होता. बजाजच्या कुठलीही स्कूटर घेतली तर ती वाकडी करून चालू करावं लागायची. आणि त्यावेळेला असा विनोद केला जायचा की भविष्यात बजाजनी जर रॉकेट किंवा विमान जर केलं तर ते सुद्धा चालू करताना वाकडं करून चालू करावं लागेल. पण ज्या फॅक्टरीतून आपलं माणूस नावाचं मॉडेल तयार झालं त्या फॅक्टरीत आपलं मॉडेल तयार होत असताना नऊ महिने आणि नऊ दिवस निसर्गानं घेतले. झिनी झिनी रे चदरिया झिनी, नऊ दस मास बुनन को लागे असं म्हटलं. आईच्या गर्भामध्ये बसून त्या निसर्गानं नऊ महिने आणि नऊ दिवस आमच्या देहाची चादर विणली आहे. पासष्ट हजार कोट पेशींची ही चादर आहे. आणि तयार करत असताना माणूस शेवटी थांबला तो स्त्रीजवळ थांबला. उत्कृष्ट, लेटेस्ट is perfect. माणसाला महत्वाकांक्षा दिली, माणसाला कणखरपणा दिला, माणसाजवळ त्याग दिला, पण वात्सल्य आणि कारुण्य द्यायला विसरला. आणि मग वात्सल्य आणि कारुण्य देऊन टाकलं स्त्रीला. ज्या पुरुषाजवळ या तीन गुणांच्या पेक्षा आणखीन दोन गुण जास्त असतात त्या पुरुषाला सुद्धा माऊली म्हटलं जातं, म्हणून लेटेस्ट. पण आज जर बघितलं, वाताहात आजूबाजूला बघितलं, आमच्या आजूबाजूला महिला दिन साजरा करत असताना किंवा स्त्रियांना सन्मानानं वागवत असताना जन्मापासून तिचे जे हाल होत आहेत, जन्मच तिला मिळू द्यायचं नाही इथंपासून. मग जन्म मिळू नाही द्यायचा तर गर्भामध्ये संपवायचं, आणि गर्भामध्ये नाही संपवता आलं नियमानं तर जन्माला घातल्यानंतर तिला उपवासी ठेवून मारायचं. ही व्यथा आहे तिथून सुरू होते तिच्या जन्माची. मग मुलगी म्हणून, पत्नी म्हणून त्या तशाच असतात. जन्माला येत असताना सुद्धा तिच्यावर, मग ती जन्माला येत असताना असं म्हटलं जातं की आमच्याकडे कुऱ्हाडे नावाचे एक कवी आहेत, त्यांनी कविता लिहिली. म्हैसाळ नावाचं गाव आहे किंवा बीड जिल्ह्यामध्ये आपण ऐकलं असेल की खूप भ्रूणहत्या, की जन्माला येणाऱ्या मुलींना संपवलंय, खुडून टाकल्यात कळ्या. मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सीए होतो. पन्हाळा तालुक्यामध्ये एक हजार मुलांच्या पाठीमागं आठशे पंच्याहत्तर मुली, आठशे पंच्याहत्तर मुली आहेत फक्त एक हजार मुलांच्या मागं. मग एक हजार मुलं ज्यावेळी लग्नाला येतील त्यावेळेला त्याच्यातल्या सव्वाशे पोरांना तरी आम्हाला आश्रम काढून द्यावा लागेल, संन्यास दीक्षा द्यावी लागेल, कारण मुलीच नसणार आहे त्यांच्यासाठी. दुर्दैव आहे. गर्भ तपासला आणि गर्भामध्ये गर्भपात करायचा एक तासभरानंतर, आणि आतली मुलगी आपल्या आईबाबांना एक पत्र लिहिते की आईबाबा नका करू ना, मला येऊ दे ना, मला जगायचं आहे. म्हणून आतली चिंगी आपल्या आईबाबांना एक पत्र लिहिते. असं आहे की ती चिंगी असं म्हणते की आईबाबा मला येऊ द्या, मला जन्माला येऊ द्या, मला जग बघू द्या. दादा कुलदीपक आहे मला मान्य आहे. दादाला चांगली चुंगली कपडे घ्या, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल घ्या. मी जन्माला आल्यानंतर आईच्या लुगड्याचं परकर पोलकं घालून जगेन, पण येऊ द्या ना, मला जन्माला तरी येऊ द्या. ती चिंगी पत्रातून आपल्या आईबाबांना पुढच्या परिच्छेदामध्ये असं सांगते की आईबाबा, दादावर तुमचं प्रेम आहे, त्याला चांगलं चुंगलं खायला द्या, बदाम द्या, काजू द्या, पिस्ते द्या. तुम्हाला वाटतं ना तो कुलदीपक आहे. मी जन्माला आल्यानंतर आईच्या बरोबर जेवायला बसेन आणि तिच्यासोबत तिच्या ताटातलं खाईन, पण येऊ द्या ना मला, जगू द्या ना तरी, मला जग तरी बघू द्या.
तिसऱ्या परिच्छेदामध्ये ती चिंगी आपल्या आईबाबांना आक्रोश करून सांगते की आईबाबा, दादा खेळायला जातो, त्याच्या पायाला ठेच लागते, थेंबर रक्त येतं. दादा अभ्यासाला बसतो, पेन्सिलचं टोक काढत असताना त्याच्या बोटाला ब्लेड लागतं, थेंबर रक्त येतं. आई बाबा, दादाच्या हाताच्या आणि पायाच्या बोटाचं थेंबर रक्त तुम्हाला सहन होत नाही, तुम्ही चटकन दादाला घेऊन जाता दवाखान्यामध्ये. पण थोड्या वेळानंतर त्या डॉक्टरांची तीक्ष्ण आणि धारदार हत्यारं मला गर्भातून बाहेर काढण्यासाठी जी आत येणार आहेत ना आणि माझ्या शरीराच्या टिरगाण्या करणार आहेत ना, आई बाबा तुम्हाला सहन कसं काय होतं की माझ्या शरीराच्या टिरगाण्या होताना तुम्हाला सहन कसं काय होतं? आई बाबा येऊ द्या, मला जग बघू द्या, मला जगायचं आहे. ती चिंगी तिथून आतून आक्रोश करून सांगते. आणि म्हणून फक्त एकच दिवस महिला दिन नव्हे तर अखंड आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये जिथं जिथं तिला सन्मानानं वागवता येईल तिथं वागवण्यासाठी हा खरं तर पुरुषाच्या जातीला हा संदेश आहे. सिमॉन बोव्होर नावाच्या एका खूप मोठ्या लेखिकेने स्त्रियांना दुय्यमत्व प्राप्त झाल्यापासून आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टींचा इतिहास त्या पुस्तकामध्ये तिनं लिहिला आहे. आम्ही आजचा विषय आपल्यासाठी दिलेला आहे की आई बाबा. असं म्हटलं जातं की भविष्यामध्ये माणूस नावाच्या प्राण्याची कुटुंब संस्था जर जिवंत राहिली तर माणसाच्या पुढच्या पिढ्या सुखानं नांदतील, आणि कुटुंब संस्था जर संपली तर माणसाची लेकरं नीटपणानं समाधानानं जगू शकणार नाहीत असं म्हटलं. आई बाबा हा विषय सांगावा लागतो आम्हाला. काही घटना आपल्याशी शेअर केल्या की लक्षात येईल की आई बाबा, आई आणि बाबा हा विषय का सांगावा लागतो. मी कोल्हापूरला राहत होतो त्या वस्तीमध्ये जिथे माझी जिथे माझी क्वार्टर होती तिथून दोन हजार फुटावर एक वर्षभरापूर्वी एका एकतीस वर्षाच्या मुलानं आपल्या आईचा खून केला. नुसता खूनच केला नाही, त्या मुलानं आपल्या आईचं काळीज बाजूला काढलं. नुसतं काळीज बाजूलाच नाही काढलं, त्या काळजाला त्यानं तिखट मीठ लावून खाऊन टाकलं. ही कहाणी कोल्हापूरची आहे. आता जो चित्कार तुमच्या मुखातून बाहेर पडला ना, दुःखाचा आवेग, आई बाबा यासाठी सांगावा लागतो. मुंबईमध्ये सात आठ महिन्यापूर्वी एका आईनं जिद्दीनं, ही लहान मुलं पाठवून देऊया का घरी, ते स्वस्थ बसत नाहीत.
मुंबईमध्ये एका आईनं जिद्दीनं आपल्या लेकराला शिकवलं, सिलिकॉन व्हॅलीमध्ये इंजिनियर करून पाठवलं अमेरिकेला, आणि गेल्या दीड वर्षापासून त्यानं आईला फोन नाही केला. अचानक तो मुंबईला आलाय, आपल्या स्वतःच्या चावीनं त्यानं फ्लॅटचा दरवाजा उघडलाय आणि त्यावेळेला तो एक चित्र बघतोय की त्याच्या फ्लॅटच्या बेडरूममध्ये त्याची आई वर्षभरापूर्वीच मरून गेली आहे, तिची माती झाली आहे. मला वाईट वाटलं की पोरगं गद्दार निघालं, बेईमान निघालं आईशी, मान्य आहे, पण त्याच वेळेला माझ्यासारखी सुशिक्षित माणसांची सहा घरं, सहा फ्लॅट बाजूला आहेत आणि माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला एकालाही वाटलं नाही की शेजारची मावशी दिसत नाहीये गेले वर्षभरापासून, दुर्गंधी येते त्या फ्लॅटमध्ये, जरा सांगावं कोणाला तरी, एकालाही नाही वाटलं. आईबाबा सांगावा लागतो की त्याच वेळेला धुळ्यामध्ये जंगलाच्या जंगलाच्या बाहेर एका विहिरीमध्ये एका वाघाचं पिल्लू कोसळतंय आणि त्या वाघाच्या पिल्लाला वाचवण्यासाठी इतर वाघ शिकार करतायत आणि त्याच्यासाठी शिकार आत टाकतायत. म्हणजे ज्यांना आम्ही हिंस्र जनावर म्हणतो ती माणसासारखं वागतायत आणि आम्ही माणसं मात्र जनावरासारखं वागतो आणि मग आई बाबा सांगावा लागतो.